महायुतीमध्ये निधी वाटपाचा मुद्दा आता वादग्रस्त झालेला आहे. शिवसेना आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवारांशी स्वतः बोलणार असल्याची मुख्यमंत्री यांनी आपल्या आमदारांना हमी दिली आहे. निधी वाटपावरून शिंदे सरकारमध्ये आलबेल नाहीये का अशी चर्चा आता त्यानिमित्तानं सुरू झाली आहे. वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीमध्ये शिंदे यांच्या गटाच्या आमदारांनी आपली व्यथा मुख्यमंत्री शिंदेकडे मांडलेली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल,
नक्कीच आज एक वर्षावरती महत्वाची बैठक पार पडलेली आहे. सर्व आमदार शिवसेनेचे आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये एक महत्वाची बैठक झालेली आहे आणि या बैठकीतला सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे निधी वाटपाचा आहे. खास करून पंधरा लाखाच्या वरती जे निधी असतात त्यांचे त्यांना निधी विभागाकडून परवानगी लागते आणि असे सर्व प्रस्ताव त्या निधी विभागात अडकून पडलेले आहेत अशी नाराजगी व्यक्त केलेली आहे आमदारांनी आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री आता स्वतः अजितदादांशी बोलणार आहे. हा एक महत्वाचा मुद्दा समोर आलेला आहे. त्याचबरोबर ज्या ज्या विधानसभेमध्ये लोकसभेला मतदान कमी झालेलं आहे त्यांना समज दिलेला आहे मुख्यमंत्री, त्यांचा चांगला समाचार घेतलेला आहे. त्याचबरोबर लोकसभा जी जी जागा वाट जागा वाटप हे शेवटच्या टप्प्यापर्यंत गेलं होतं. काही दिवसा म्हणजे पूर्वीच फक्त लोकसभेचं म्हणजे उशीर झाला होता लोकसभेचं उमेदवारी डिक्लेअर करण्यासाठी, त्यामुळे असा उशीर विधानसभेला होऊ नये अशी मागणीही काही आमदारांनी केलेली आहे. त्याचबरोबर जो उरलेला मंत्रिमंडळ विस्तार आहे त्याचा त्याचाही विस्तार लवकरात लवकर व्हावा अशी मागणी आमदार काही आमदारांनी केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दल होकारात्मक भूमिका घेतलेली आहे, सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि काही दिवसातच मंत्रिमंडळ विस्तार होईल असं मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिलेली आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे खरं तर सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे निधीबद्दल नाराजगी व्यक्त केलेली आहे आणि महायुतीमध्ये कुठे अलबेल आहे का असं समोर येत आहे.
अगदी धन्यवाद कपिल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.